Hello everyone, welcome to my channel. मी आहे मोनाली आणि आज सकाळपासूनच गडबड चालू होती, कारण की आज खूप सारी कामं होती. तर त्यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम असं होतं की नक्षत्राच्या स्कूलमध्ये पॅरेंट टीचर्स मीटिंग होती आणि प्रत्येक स्टुडंटला त्यांनी टाईम स्लॉट दिलेला होता. तर नक्षत्राचा टाईम होता नऊ पंचावन्न ते दहा वाजून पाच मिनिटं असा दहा मिनिटांचा स्लॉट होता. ते झाल्यानंतर आम्ही गेलो होतो नाश्ता करण्यासाठी, कारण की आज आमचा पूर्ण दिवस एका कामासाठी जाणार होता. काय काम आहे ते तुम्हाला पुढे समजेलच आणि त्यामुळे आम्ही अगोदर नाश्ता करून घेतला. आणि आमचं महत्त्वाचं काम असं होतं की आज आम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती बुक करायची होती, कारण की गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आता राहिलेत फक्त तीन ते चारच दिवस आणि अजून आमची मूर्ती पण बुक झालेली नाही आहे. अजून डेकोरेशनचंही साहित्य घ्यायचं आहे. माझ्याकडे घरात आहे अजून बरंचसं, पण यावेळेस माझा अजूनही प्लॅन ठरत नाही आहे की मला कोणत्या टाईपचं डेकोरेशन करायचं आहे. तर खूप सारी कामं पेंडिंग होती आणि दोनच दिवस मिळतात, आजचा दिवस आहे आणि उद्याचा. तर आता आम्ही निघालो होतो रावेतला जाण्यासाठी. आमच्या एरियामध्ये मूर्ती बघून झाल्या, पण आम्ही विचार केला की एकदा रावेतला पण बघूयात. रावेतला खूप छान छान मूर्ती मिळतात, प्राईस खूप जास्त असते ही गोष्ट वेगळी. तर हा आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पूल. रावेतला जातानाच हा ब्रिज लागतो आणि खूप सुंदर आजचं क्लायमेट होतं, ढग आलेले होते आणि मेन म्हणजे पाऊस नव्हता. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट होता आजचा. इतकी सुंदर मूर्ती होती, एवढं क्यूट होतं ते गणेशा की असं वाटत होतं घरी घेऊन जावं, पण तशी झोपलेली मूर्ती नको होती म्हणून मी ती घेतली नाही. त्यानंतर आम्ही आलो डेकोरेशनचं साहित्य बघायला आणि एवढं छान होतं, असं वाटत होतं प्रत्येक गोष्ट घेऊन टाकावी, पण एवढं घेऊन पण आपण काय करणार ना, ऑलरेडी घरामध्ये खूप आहे. तर एक दुकान शेजारी शेजारी ही दोन दुकानं होती, त्यातलं एक खूप महाग होतं आणि एकाचे रेट थोडेफार व्यवस्थित होते. एक दोन गोष्टी मी तिथे घेऊन टाकल्या ज्या मला गरजेच्या होत्या आणि एक दोन गोष्टी अजून घ्यायच्या होत्या, पण मी म्हटलं त्या आमच्या एरियामध्ये बघू. आता इथली शॉपिंग कंप्लीट केली आणि आम्ही निघालो होतो आता गणपती बाप्पाची मूर्ती बघण्यासाठी. तर एका ठिकाणी येथे खूप सारे स्टॉल आहेत आणि हा जो रोड आहे हा रावेतमधला माझा सगळ्यात फेवरेट रोड आहे. मी जेव्हा पण शॉपिंग करते, नक्षत्राचे कपडे असो मग काहीही असो, ती इथेच ह्याच रोडला करत असते. तर येथे एका शॉपमध्ये रेडीमेड गणपतीचे डेकोरेशन्स होते आणि हे खूप साऱ्या ठिकाणी मिळतात आमच्या एरियामध्ये. त्यांच्या प्राइसेस पण तशा असतात, पण क्वालिटी पण एकदम छान असते. तर इथे मॅक्सिमम शाडू मातीचेही गणपती होते आणि एक से एक सुंदर मूर्त्या होत्या, म्हणजे इतक्या छान होत्या. पण असं व्हायचं की जी मूर्ती आवडायची ना, जी डिझाईन म्हणजे सोवळं वगैरे किंवा फेटा, या सगळ्या गोष्टींची जी डिझाईन आवडायची ती नेमकी एकतर मोठ्या मूर्त्या मोठ्या मूर्त्यांमध्येच होती आणि छोट्या मूर्त्यांमध्ये एवढी फिनिशिंग मला आवडली नाही. पण काही काही मूर्त्या इतक्या सुंदर होत्या. स्वामींचं त्याला स्वरूप दिलेलं होतं. नंतर शंकराची पण एकदम असं शंकर भगवानांचं रूप दिलेलं होतं. तर अशा खूप विविध युनिक मूर्त्या होत्या आणि काय घ्यावं, काय बघावं, काहीच सुचत नव्हतं. असं वाटत होतं प्रत्येक मूर्ती फक्त बघत राहावी, एवढ्या सुंदरतेने ती मूर्ती सजवलेली होती.
ही मूर्ती किती सुंदर आहे. बघ हे छोटे बेबी गणेशा, बाळ बाळ गणेश. हात नको लावू हा.
जा पटकन. तर त्यानंतर आम्ही घरी आलो, जेवण केलं, थोडा आराम केला आणि साडेपाच वाजलेले आहेत आता आणि मला खूप भूक लागली होती म्हणून मी हे सलाड बनवायला घेतलं. तर मी बनवत आहे broccoli yellow and red bell पेपरचं सलाड. तर येथे येलो आणि रेड बेल पेपर मी घेतलेली आहे आणि काही मी शिल्लक ठेवली आहे नंतर यूज करण्यासाठी. येथे पाण्यामध्ये मीठ टाकून मी ब्रोकली कट करून वाफवून घेत आहे आणि थोडा वेळच वाफवायची आहे ती. आणि हे जे येलो आणि रेड बेल पेपर आहे यामध्ये खूप छान न्यूट्रियंट्स असतात आणि ते खूप हेल्दी असतात. आपल्या डाएटमध्ये त्याचं त्याला आपण नेहमी इन्क्लूड करणं एक हेल्दी ऑप्शन ठरू शकतो. आणि याचं असं असतं की रेड आणि येलो बेल पेपर दोन्ही आपल्याला सोबत घ्याव्या लागतात. रेड बेल पेपर थोडी महाग असते आणि रेड बेल पेपरमध्ये न्यूट्रियंट्स पण येलोपेक्षा आणि ग्रीन शिमला मिरचीपेक्षा जास्त असतात, पण ती सेपरेट आपल्याला घेता येत नाही. ती आपल्याला ऑनलाईन मागवा, नाही तर तुम्ही दुकानात शॉपमध्ये घ्या भाजीपाल्याच्या, ती आपल्याला सोबतच दोन्हीही घ्याव्या लागतील. तर आता ह्या दोन्हींचं मी बनवते सलाड. माझी ब्रोकली पण उकडलेली आहे आणि आता मी यामध्ये ऑरिगॅनो आणि हे चिली फ्लेक्स टाकणार आहे. तर हे चिली फ्लेक्स जे आहे ते मी डीमार्टमधून आणलेले आहेत आणि ते थोडेसे तिखट आहेत. आणि हे जे सगळं आहे हे मी बटरमध्येच बनवणार आहे. आणि आता बटर टाकलेलं आहे, वाफ येते कॅमेऱ्यावरती, बटर टाकलं आहे आणि हे आता मी थोडा वेळ शिजवून घेते आणि आता हे दोन्ही मी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर यात मी ऑरिगॅनो, मीठ, चिली फ्लेक्स ॲड केले आणि मोझरेला चीज टाकलेलं आहे मी याच्यावरती. मोझरेला चीज मी यामध्ये पहिल्यांदाच ॲड केलं आहे. मला बघायचं होतं त्याची टेस्ट कशी लागते याच्यासोबत. जनरली मोझरेला चीज मला खूप जास्त आवडतं आणि आता हे माझं रेडी होत आलेलं आहे. मोझरेला चीज टाकल्यामुळे आता साईडने मी हलवू पण शकत नाही, कारण की ते डायरेक्ट कढईला चिटकेल. तर आता ही डिश आपली रेडी झालेली आहे आणि मी टेस्ट करून सांगते तुम्हाला ही कशी झाली आहे ते. ब्रोकली तर माझी फेवरेट आहे आणि रेड आणि येलो बेल पेपर मी पहिल्यांदाच टेस्ट करणार आहे. तर मी आधी डिशेसमध्ये खाल्लेली आहे, पण सलाड म्हणून मी पहिल्यांदाच हे टेस्ट करून बघते. तर खूप छान झालेली आहे ही डिश, चटपटीत पण आहे. तुम्ही तुमच्या डाएटमध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये ही डिश ॲड करू शकता. खूप सिम्पल आहे आणि यामध्ये तुम्ही बेबीकॉर्न पण ॲड करू शकता. मी एकदा टाकलेलं पण मला त्याची टेस्ट एवढी आवडली नाही, पण प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.